दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील पिंपळस येथे घरफोडी करणाऱ्या बंटी बबलीचा म्हणजेच चोरट्यांना निफाड पोलिसांनी 12 तासांच्या आत अटक केली आहे. या चोरट्यांनी तक्रारदार किरण चंद्रभान आहेर यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घराच्या बेडरूममध्ये असलेल्या कपाटाचे लॉकर तोडून त्यात ठेवलेले 2,15,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि लॅपटॉपची चोरी केली होती. याबाबत निफाड police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलिसांनी चौकशी करून नवरा बायको सागर दत्तात्रय गरड आणि रोहिणी सागर गरड यांच्या मुसक्या आवळल्या आहे. तसेच त्यांची कसून चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्यातील स्विफ्ट कार, लॅपटॉप, सोन्याचे दागिने आणि मुद्देमाल असा एकूण 4,22,560 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या गुन्ह्यातील मुद्देमाल आणि इतर मुद्देमाल 24 तासांच्या आत हस्तगत करून हा गुन्हा उघडकीस आणलेला असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.